त्याबद्दल शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने शेच आभार व्यक्त करतो माझे तीन प्रश्न आहे दोन हजार अठराला आपण समृद्धी शहापूर कुरबाड आणि खोपोली ह्या महामार्गाचं उद्घाटन केलं तो आजचा काही पूर्ण झाला नाही तालुक्यातील नागरिकांना अक्षरशः भेटी झालेली आहे त्या रस्त्याने दुसरा प्रश्न असा आहे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पहिला प्रश्न विचारला पासून मुरबाड कर्जतपर्यंतचा जो नवीन नॅशनल हायवे आपण पाचशे अठ्ठेचाळीस ए हा जो सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर केला त्याचं काम कुठल्या तरी आंध्राच्या कंपनीला मिळालं आपल्याला सगळ्यांना माहीत नाही <coughs> उलट माझीच तक्रार अशी असते की स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत इकडले ना तिकडले तुम्ही एक अशी मला तक्रार दाखवा लोकांना त्रास होतो म्हणून कोणी तक्रार केली की के काम लवकर प्रश्न होता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका महायुतीतून लढणार नाही महायुतीतून लढायचं नाही लढायचं याच्या बाबतीत आमचे नेते मंडळी हे कायमचे सुतवाच करतात की या निवडणुका आम्ही महायुतीमधूनच लढणार आहोत महायुतीतून लढायचा निर्णय त्यांचा किंवा न लढायचा निर्णय त्यांचा आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही खालच्या स्तरावर निवडणुका लढण्याच्या बाबतीत कृती करू तर युती करण्याचा अधिकार शेवटी खाली स्तरावर खालच्या स्तरावर नाही पण वरिष्ठांनी जर सांगितलं की तुमच्या स्तरावर तुम्हाला युती करायची असेल तर करा तर आम्ही निश्चितपणाने महायुतीमधूनच ह्या निवडणुका लढू बाकीचा निर्णय हा वरिष्ठांनी घ्यायचा आहे मग शिवसेनेच्या बाबतीत असेल किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत असेल भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत आता सुदैवाने प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांनाही सगळं माहीत आहे आणि आपले शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब ते या जिल्ह्यातले आहेत म्हणजे महायुतीतले दोन घटकचे निर्णय करणारे ते ह्या जिल्ह्यातलेच आहे अजितदादांच्या पक्षाचे आमदार या ठिकाणी आहेत त्यामुळे हा निर्णय तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांचा असेल तो जो निर्णय करतील तो मान्य करून पुढे जाऊ चेहऱ्यावरती आईना साफ करतील स्वतःच्या चेहऱ्यावरची धुळून दिसत नाही आणि उगीच दुसऱ्याकडचा आरसापासून काय उपयोग आहे का हिवडीत सक्षम होत आम्ही आता पत्र देऊन काय मे मध्येच जिल्हाधिकाऱ्यांना भेटून भिवंडीच्या शेतकऱ्यांना दोन गुणांकाने मोबदला आम्ही बैठक घेतली कलेक्टरला म्हणजे कलेक्टरना भेटून कलेक्टरना सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना सांगितल्या शेतकरी सोबत जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ एस डी ओला सांगितलं त्यांची कमिटी आहे शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत फुटगर येथील स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतरण व कोयना पुनर्वसन वसाहतीनं जागा वाटप या संदर्भामध्ये सतरा चार दोन हजार सतराला एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये असं एक निर्णय होता की बैठक वीज घेतली होती की नाही उल्लेख केला पाहिजे ना आहे ना ते पुढे एवढ्या दाखवलं पण ऐका ना त्याच्यावर कसा विषय की उपविभागीय अधिकारी भिवंडी आणि तहसीलदार यांच्याकडून जी अंमलबजावणी होती ती आजपर्यंत झालेली नाही आता पुढे काय आता हे पत्रकार परिषद की तुमच्या समोर फोन लावू देना का नाही केले अंमलबजावणी इमारत तर अजून होत नाही परंतु सगळ्यात दुर्दैवी बाब अशी आहे की त्या बसागरात एस टी बसच नाहीये मधल्या काळामध्ये मी मधल्या काळामध्ये मी परिवहन मंत्र्यांना फोन केला होता प्रताप सरनाईक यांना तर त्यांनी मला सांगितलं की आपण असे आता सर्वे करतोय की जिथे जिथे शक्य आहे तिथं पीपीपी मध्ये पीपीपी बोर्डवर हे आपले जे सगळे बस बस स्टँड आहेत ते डेव्हलप करण्याचा विचार करतोय

येतो ना आपण काय करतो डायरेक्ट ठाण्याला ज्युपिटरला जातो जातो नाही आपण काय करतो आधी आपल्या गावात कोण डॉक्टर येत असेल त्याला दाखवतो बरोबर त्याचा उपयोग नाही पडला तर माणूस शहापूरला येतो शहापूरला पण नाही उपचार झाला तर माणूस ठाण्याला जाणार ज्युपिटर कार्यकर्ता असत नसतो कार्यकर्त्यांनी या भावनेने आपला आजार बरा करायचा कोणाचं जमते नाही जमत या भांड्यात कार्यकर्त्यांनी पडण्याचं काही कारण नाही मी कधीच कोणाला सांगत नाही कोणाकडे जाऊ त्याला त्याच्या तापावर तिथं उपचार योग्य होईल त्याने त्या ठिकाणी जावं डॉक्टरने असं बोलू नये तू आधी गावात का दाखवलं आता मी तुझा उपचार करणार नाही काही डॉक्टर आहेत असे तिथे त्यांचा तालुका अध्यक्ष सांगेल तसेच निर्णय घेतले जातील माझ्या टीका केली जात भिवंडीला भेंडीला येऊनच तिथे जाऊन ते, ते निर्णय देतील त्याचाच काम होईल माझी ताकद किती बघा <laughs> धन्यवाद सांगा त्यांनी नशीब कलेक्टरांच्या बाबतीत नाही भाष्य केलं अरे जेव्हा ती तहसीलदार ते होती तेव्हा मुख्यमंत्री तुमचा होता बरोबर मुख्यमंत्री कोणाचा होता बरं मी मंत्री झाल्यावर त्यांना आणलं होतं का नाही ते, ते नाही आधीच होत्या आता कोणी कोणावर आरोप करायचे आता काय बोलायचं परत ते गालिबचा शेर लागू पडतो तिकडे पण हे माझ्या ताकदीचा अंदाज आहे सगळं असं त्याचा शहापूर तालुक्याचे निर्णय भिवंडी तालुक्यात होतात पण म्हणजे कुठे ना? ना ना। ये ये? ना ना? ही जाईल नाव नाव कशाला पड माझ्या इथे पत्रकार परिषद दुसऱ्याचं नाव घेऊन त्यांना मोठं कशाला तुम्ही अरे मी आता एवढी वर्ष राजकारण करतोय एवढं तथ्य पाळलं पाहिजे ना तुम्हाला समजलं की नाही संपला विषय नाव याची गरज काय मी काय सांगतो नाव न घेता एखाद्याला समजलं म्हणजे हीच आपली खऱ्या अर्थाने कसं आहे ना आपल्यातलं

चांगलं काम करायला लागलो ना की सगळ्यात आधी आपल्या घरात आपले दुश्मन आणि मग बाहेर काही लोकांची भावना अशी असते अशा एवढं चांगलं जर काम केलं तर आपल्या राजकारणाला बाधा येऊ शकते म्हणून दुसरं काही करता येत नाही तर बदनाम करा अरे ज्यांची कोणाची भावना असेल माझ्यासोबत बसून एकत्र काम करण्याची विकासाच्या दृष्टिकोनात बाकी काम नाही मिस माझ्याकडनं काही कोणाला म्हणाय नाही मी विकासाच्या दृष्टिकोनातनं कधीच कोणाचा अवेअर केला नाही मी पांडुरंग राष्ट्रपतीत असतानाही सांगितलं पांढरण प्रयत्न करतोय आत्ता माझ्याकडे प्रवेश केला म्हणून बोलतो असं नाही याच्या आधीही बघा तुम्ही बावली धरणाच्यासाठी आम्ही दोघांनी एकत्र काम केलं मी खासदार होतो पांडुरंग आमदार होतो अन्युटी हायब्रिडच्या रस्त्यांसाठी केला आणि धरण्यासाठी पाणी आरक्षित लावली ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे